भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी लेनिनवादी या पक्षाचे जिल्हास्तरीय अधिवेशन दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देवळाली प्रवरा, तालुका राहुरी येथील कॉम्रेड बिरबावके सभागृह, मार्शलनगर येथे मोठ्या उत्साहात पार पडले. डिसेंबरमध्ये होणाऱ्या कोल्हापूर राज्य अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर या अधिवेशनात कार्यकर्ते आणि सभासदांचा उल्लेखनीय उत्साह पाहायला मिळाला. कार्यक्रमाच्या प- कार्यक्रमात पक्षाचे पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड उदय भट तसेच comrade Balasaheb Surde, comrade Rajendra Bavke, comrade Anantrao Waikar, comrade Madan Shaikh, comrade Sharad Sansare आणि कॉम्रेड जीवन सुरडे यांनी सध्याच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थितीवर मार्गदर्शन केले. धार्मिक उन्माद, सामाजिक असमानता आणि वाढत्या अन्यायाविरोधात ठोस भूमिका मांडण्यात आली. संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी तसेच समाजात वाढत असलेल्या धार्मिक आणि रा- जातीय द्वेषाविरुद्ध जनजागृती करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. अधिवेशनात श्रीकृष्ण पाठक यांची सर्वानुमते जिल्हा सचिव म्हणून निवड करण्यात आली. यामध्ये प्रकाश बाण, उत्तम माळी, शरद संसारे, मदन शेख, Arun Barde, अमोल दिघे, राहुल दाभाडे, राजेंद्र वैराळ, अनिल भोसले इत्यादींची कमिटीमध्ये समावेश करण्यात आला. रोजगार, शिक्षण, आरोग्य सेवा, स्त्री पुरुष समानता आणि सामाजिक न्याय या प्रमुख मुद्द्यांना प्राधान्य देण्यात येतील. तसेच ग्रामीण आणि शहरी भागातील संघटनात्मक रचना अधिक प्रभावी करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. संविधानाचा बचाव, लोकशाहीचे संरक्षण आणि धार्मिक द्वेषाविरुद्ध संघर्ष हीच पुढील काळातील पक्षाची प्राथमिक दिशा असेल, हे पक्षाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले.